पहिल्या दिवशी राजदरबारी आले वंशाला बाळ शिवाजी. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास ही नाना पारी. नाव घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाव घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावूनी आली. जय प्राप्ती ही राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती ही राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावूनी लळा, काणी कुंडल मोत्यांच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याचा टोपीला मोत्यांच्या तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद झाला, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी भरून साज, घोड्यावर शोभे रेशमी जीन. फेटा काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फेटा काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहुणी बाळाला सेनाही दंग. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधुनी रेशमी दोरी. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. चौदावे दिवशी लावणी ध्वजा, शहाजी राजांनी जमवल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करीत साज. सांगे सेनापती लष्कर फौज, जो बाळा जो जो रे जो. सांगे सेनापती लष्कर फौज, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलली. धन्य शिवाजीचा पाळणा गाईले, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईले, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. पहिल्या दिवशी राजदरबारी आले वंशाला बाळ शिवाजी. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास ही नाना पारी. नाव घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो.
नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायांनो सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावूनी आली. जय प्राप्ती ही राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती ही राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावूनी लळा, काणी कुंडल मोत्यांच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याचा टोपीला मोत्यांच्या तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद झाला, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भरून साज, घोड्यावर शोभे रेशमी जीन. फेटा काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फेटा काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो.
अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहुणी बाळाला सेनाही दंग. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधुनी रेशमी दोरी. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. चौदावे दिवशी लावणी ध्वजा, शहाजी राजांनी जमवल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करीत साज. सांगे सेनापती लष्कर फौज, जो बाळा जो जो रे जो. सांगे सेनापती लष्कर फौज, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलले. धन्य शिवाजीचा पाळणा गाईले, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईले, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.